अतिक्रमण काढायचे म्हटलं की अधिकाऱ्यांची डोकेदुखी ठरत आहे. परंतु अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील नगर मनमाड महामार्गालगत असलेले मुस्लिम समाजाची शहादुल बाबाची दर्गा अतिक्रमणात येत असल्यानं येथील मुस्लिम समाजानं एकत्र येऊन दुवा अर्थात विधिवत पूजा करून स्वतःहून दर्ग्याचं अतिक्रमण काढण्याचं सर्व समाजासमोर मांडलं. शहादुल बाबाची दर्ग्याच्या सर्व समाजाच्या भक्त परिवारानं अतिक्रमण काढण्यास संमती दिल्याने धार्मिक स्थळाचं अतिक्रमण काढण्यावरून वाद होतील असा अधिकाऱ्यांचा झालेला गैरसमज दूर झाल्याने अधिकाऱ्यांचा जीव भांड्यात पडला. अतिक्रमण काढण्यास मुस्लिम समाजानं स्वतःहून पुढाकार घेतल्याने सर्व समाजानं त्यांचे आभार व्यक्त केले. कोल्हार खुर्द येथील मुस्लिम समाजाचा इतरांनी आदर्श घेऊन धार्मिक वाद एकत्र येऊन सामा सामंजस्यानं मिटतात याचं जिवंत उदाहरण कोल्हार येथे पाहावयास मिळालंय. राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील शहादुल बाबाची दर्गाचं अतिक्रमण काढताना हिंसक वळण लागेल असं गृहीत धरून मोठा पोलीस फौजफाटा बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आला होता. अतिक्रमण काढण्यासाठी यंत्रसामुग्रीसह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे technical manager Anil Gorad, team leader Mahesh Kumar Mishra, Alok Kumar Singh, Ajinkya Hazare, Sanket Bichkul, राहुरीचे police निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह स्थानिक अधिकारी उपस्थित होते. कोल्हार खुर्द येथील काही मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेऊन शहादुल बाबाची दर्गा अतिक्रमण रेषेत येत आहे, अतिक्रमण काढण्यासाठी थोडा वेळ द्या, आम्ही मुस्लिम बांधव दुवा तथा पूजा करतो व अतिक्रमण काढायचे ते आमच्या हाताने काढतो, फक्त हे आमचे मंदिर आहे, यावर बुलडोझर घालू नका अशी विनंती करून उपस्थित मुस्लिम समाजानं दुवा केल्यानंतर काही मुस्लिम समाजातील बांधवांनी हातात हातोडा घेऊन शहादुल बाबांची दर्गाचं अतिक्रमण काढण्यास सुरुवात केल्याने सर्वच अधिकाऱ्यांचा जीव भांड्यात पडला. उपस्थित असणाऱ्या नागरिकांनीही धार्मिक स्थळावरून हिंसक वळण न लावता सामंजस्यानं मुस्लिम बांधवांनी अतिक्रमण काढल्याने नगर ते सावळीविहीर किलोमीटर अंतरावर राष्ट्रीय महामार्गालगत नगर ते सावळीविहीर पंच्याहत्तर किलोमीटरच्या मार्गावरील महामार्गाच्या दोन्ही बाजूला पन्नास फुटाच्या आत असलेल्या अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या होत्या. सीमारेषा आखण्यात आली होती. दोन दिवसापूर्वीच अतिक्रमणधारकांनी स्वयंस्फूर्तीनं अतिक्रमण काढून घेतलं. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज अ, कोल्हार खुर्दमधली दर्गा शादुल बाबाची आज अ, अतिक्रमणामध्ये येत असल्यामुळे तर ती सकाळी आम्हाला साहेबांचं बोलवणं झालं का बुवा ते जागेला तुमचं म, नोंद नाही आहे, तर त्याच्यामुळं ही क क- अतिक्रमणमधून काढ काढावं लागणार आहे. तर अ, त्या पद्धतीनं मग आम्ही त्यांना सांगितलं, ठीक आहे भाऊ साहेब, तुम्ही तुमचे काढण्यापेक्षा आम्ही आमच्या हाताने तुम्हाला काढून देतो. आमचे जे काय दर्गा आहे तर तिचं आम्ही थोडंसं क तिथं दुवा वगैरे करून ती आमची आमच्या हाताने तुरबत काढून घेतो आणि बाकीचे बी सगळं जे त्याचे जे सामान आम्हाला जे कामं येणार आहे ते बी आम्ही काढतो. आणि त्याच्यानंतर अ, तहसीलदार साहेबांनी आम्हाला थोडं आश्वासन बी दिलं का बुवा इथं जी ईदगाह आहे तुमची, याच्याकरता तुम्हाला गावठाणमधून जी जिथं जागा भेटल तिथं ती जागा बी देतो. आणि अशा पद्धतीनं सकाळी आमचं तिथं बोलणं झालं तहसीलदार साहेबांशी, एस पी साहेबांशी आणि अ, तिथं पी एस आय वगैरे साहेब होते सगळे, तर त्यांच्याशी असं बोलणं झालं. त्याच्यानंतर पी डब्ल्यू डीचे साहेब होते, त्यांनी बी सांगितलं बुवा तुम्ही अ, इथं जे अतिक्रमणमध्ये जी आलेली दर्गा आहे तुम्ही तुमच्या हाताने काढून घ्या किंवा मग आमच्या हाताने थोडी तोडफोड होईल तिची ते हां? आणि अ, त्याला तोडण्याकरता म्हणजे तुम्हाला जर मशिनरी वगैरे पाहिजे तर आम्ही स्वतः द्यायला तयार आहे. त्यांनी ती मशिनरी बी दिल्या, सगळे अ, त्यांचं बी सहकार्य चालू आहे साहेब लोकांचं. अशा हिशोबाने आम्ही आणि सरपंच साहेब गावातले सगळे गावकरी बी होते आमचे, म- सगळ्या समाजाचे लोक होते इथं, दिगंबर सर आणि अ, त्यांनी बी अ, साहेबांना सांगितलं का बुवा ठीक आहे आम्ही सहकार्य करू त्यांना. हां, तर अ, अशा हिशोबाने आम्ही आमच्या हाताने दर्गा अ, काढत आहे. याच्यात कोणी अ, हस्तक्षेप केलेला नाही किंवा कोणी विरोध केलेला नाही त्या गोष्टीला. अशा हिशोबाने अ, ठीक आहे ना.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.